सतरा जानेवारी ते चोवीस जानेवारी या दरम्यान संगीतमय श्री गजानन महाराज विजय ग्रंथ कथा व अखंड संकीर्तन सप्ताहाचे आयोजन नवरत्न मंडळातर्फे करण्यात आले आहे. संगीतमय श्री गजानन महाराज विजयग्रंथ कथा व अखंड संकीर्तन सप्ताह दिनांक सतरा जानेवारी ते चोवीस जानेवारी या दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये रविवारी दिनांक सतरा जानेवारी रोजी ह ब प श्री अतुल महाराज हैदरपूरकर यांचे कीर्तन झाले. या सप्ताहामध्ये दैनंदिन कार्यक्रमात सकाळी पाच ते सहा काकडा आरती व संध्याकाळी पाच ते सहा हरिपाठ, रात्री आठ ते दहा कीर्तन असा कार्यक्रम होणार आहे. नवरत्न मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा सप्ताह विठ्ठल मंदिरवाड, महाजनवाडा, लहान मारुती मंदिराजवळ भुसावळ येथे आयोजित करण्यात आला आहे. दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सोळा रोजी दुपारी बारा ते तीन या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून शनिवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी ह भ प दिदी साध्वी कात्यायनी दिदी जुन्नर यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. तर जास्तीत जास्त संख्यांनी भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. यामध्ये दिंडी सोहळा चोवीस जानेवारी रोजी रात्री पाच ते सात या वेळेत होणार असून काल्यांचे कीर्तन रात्री आठ ते दहा या वेळेत होणार आहे.